कृती समिती वाल्यानो, आचारसंहितेपूर्वी काहीतरी करा.
पगारवाढ 2020 पासून नाही तर 2024 पासून मिळणार.
जे काही तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी केलेले आहात त्यावर संपूर्ण एसटी कर्मचारी नाराज आहेत. त्यामुळे 2020 पासूनचा फरक असो किंवा 2016 पासूनचा इन्क्रीमेंटमधील 1 टक्क्याची तफावत असो, एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्यांबाबत काहीतरी करायला हवं. आचारसंहिता जवळ आलेली आहे. एसटी महामंडळामध्ये मोठ्या मोठ्या पक्षांच्या खूप मोठ्या संघटना आहेत, परंतु एसटी कर्मचाऱ्यांसाठी काहीच ठोस निर्णय त्यांच्या माध्यमातून एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. कृती समितीच्या माध्यमातून सर्व संघटना एकवटल्या, परंतु एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करण्यामध्ये त्यांचा रस एसटी कर्मचाऱ्यांना दिसत नाही. खरं तर 2020 पासूनचा फरक एसटी कर्मचाऱ्यांना मिळायला हवा होता, तसं मुख्यमंत्र्यांनी देखील मान्य केलं होतं. आणि महाराष्ट्रातील राजकारणी प्रत्येक वेळी एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभे राहतात, परंतु जेव्हा त्यांच्या हातामध्ये सत्ता असते त्यावेळी मात्र एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देत नाहीत. ही एक शोकांतिका आहे. एसटी कर्मचारी अजून देखील न्यायाचा भुकेला आहे. खरं तर शिंदे सरकारने एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करतील अशी आशा एसटी कर्मचाऱ्यांमध्ये होती, परंतु शिंदे सरकार असो किंवा उद्धवचे सरकार असो, हे दोन्ही सरकार एसटी कर्मचाऱ्यांसाठी सारखेच आहेत हे आता एसटी कर्मचाऱ्यांना कळून चुकलंय. आचारसंहिता काही दिवसांपर्यंत येऊन ठेपलेली आहे, तरी देखील एसटी कर्मचारी त्यांच्या मागण्यांपासून वंचितच आहेत. जे काही मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये देण्याचे मान्य केले होते ते सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात येत नाही. महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या म्हणून बातम्या फिरवण्यात आल्या. मुळात मात्र एसटी कर्मचाऱ्यांना त्याचा काहीच फायदा होताना दिसत नाही. शिंदे सरकारने याकडे लक्ष देऊन एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा, तरच ते पुढील निवडणुकीत निवडून येतील, अन्यथा हे एसटी कर्मचारी आहेत, ते काहीही करू शकतात. पुन्हा जर सत्ता हातात यायची असेल तर एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करा, नाहीतर एसटी कर्मचाऱ्यांचं जो कोणी वाटोळं करेल तो कधीच पुन्हा सत्तेमध्ये आलेला नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा.